नमस्कार मंडळी. अ, बरेच दिवस झाले अघळपगळवरती काही आलं नाही आहे. आम्ही जरा कामाच्या अ, गडबडीत असल्यामुळे आमच्याकडनं काही येऊ नाही शकलं, पण आज एक खास एपिसोड आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. अ, ह्या एपिसोड खास यासाठी आहे की आपल्याकडे खूप खास खास व्यक्ती आलेत, <laughs> म्हणजे माझ्या सख्या आज आणि त्यांच्याशी आपण आज भरपूर गप्पा मारणार आहोत. तर अ, मला इंट्रोडक्शन तुमच्या सगळ्यांचं कर- करून द्यायला आवडेल.
शिंक येते.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, शिंकू शकतेस तू, नो प्रॉब्लेम.
मेन म्हणजे आमच्या तिकडे असं जास्त हे नाही आहे, म्हणजे घरी वगैरे की मुलींना असं असं करतात, जॉब वगैरे करतात, पण असं एकदम बिझनेस वगैरे कोणी केलेला नाही आहे किंवा स्वतःचं असं काही नाही आहे. तर मग ते माझ्यासाठी नवीन होतं की मी स्वतःचा बिझनेस रन करते वगैरे. आणि हा सपोर्ट होता घरच्यांचा, बट तेच की किती गेलं तरी तुला शेवटी दुसऱ्याच्याच घरी जायचंय, तर मग ते एक होतं कुठे ना कुठे.
हम्म, हम्म.
सो थोडंसं डिफिकल्ट गेलं, जास्त नाही म्हणणार मी, पण थोडंसं गेलं. आणि ठीक आहे, आता त्यांनाही अभिमान आहे की बाबा स्वतःचं काहीतरी करते आणि चालू आहे, ते त्यांनाही सांगायला छान
लहानपणापासून एकच ऐकलेलं असतं की हे परकं धन आहे.
हं.
सो मला ते परकं धन म्हणजे लाईक तुम्ही जन्म दिलाय, सो तुमचं पण धन आहे ना, तुम्ही हे
वाटतं.
डोळ्यात पाणी आलं ते सांगताना.
परकं धन नाही वापरलं पाहिजे असं मला जेन्युइनली वाटतं.
आणि I also feel की आपल्याला कोणीतरी म्हणजे जर का ॲज अ मुलं म्हणून आम्ही घरात राहत असेल आणि घरचे जर का वेगळं काही ट्रीट करत असेल तर त्यावेळेस ते किती वाईट वाटू शकतं की तू आमचा नाही आहेस, तू आमच्या
काही चांगले आहेत त्यातले.
हे जे ऐकणारे जे आहेत, हे
राईट.
हा.
पॉडकास्ट ऐकणारे, त्यांच्यासाठी की आम्ही सगळ्या माणसांना म्हणत नाही आहोत.
म्हणत नाहीये.
काही जे एक्सेप्शन्स आहेत ते आहेत.
Most of the people.
तर तुम्ही जर ते ते हँडल करायला देतात, दुसरी फॅमिली हँडल करायला देतात, तेवढी तर अक्कल नक्कीच आहे.
रील आहे ना, अबे चाहती क्या है, हा
क्या है लड़कियां चाहती क्या है.
मुलींना प्रेशर आहे की आपण लग्न झालं आणि हे सगळ्या गोष्टी, तेवढं मुलांनाही प्रेशर आहे आत्ताचं.
त्याच्यावर एक प्रॉपर सेशन.
कारण की आता जरी जरी लव्ह मॅरेजेस बघितले तरी एखादी पंचवीस वर्षाची मुलगी असेल, तिचं नाव की ती जर जे पण बॉयफ्रेंड असेल तो पंचवीस असेल किंवा सव्वीस सत्तावीस असेल साधारण तरी, तरी पण त्याला त्या एजमध्ये त्याला घर असणं हे भाग
करेक्ट
इम्पॉर्टंट
असतं आणि मुलीला नसणं
करेक्ट
ना हे.
ते चालतं.
हा.
कंपल्सरी नाही आहे.
पण त्याच्यावरती तो प्रेशर जो असतो तो खूप जास्त असतो.
येस, बरोबर.
राईट.
सो मग आत्तांच्या मुलांसाठी पण ह्या जगात कसं हे करायचं, कारण की मुलींची डिमांड्स वाढल्यात, सगळ्या गोष्टी वाढल्यात आणि ते त्यांच्या जागी बरोबर आहेत.
खरंच.
पण मुलांचं पण असं असतं की अरे आम्हाला पण वेळ लागतोय सेटल व्हायला वगैरे. सो मुलांचं पण प्रेशर खूप जास्त आहे. मग असं म्हणत नाही की बाबा तुम्हाला करायचंच आहे वगैरे, पण तो प्रेशरही जेन्युइनली इक्वली आहे.
मुलांकडे आहे. Exactly exactly.
आहे.
जेवढा मुलींचा आहे तेवढा मुलां मुलांचा थोडा जास्तच असेल, कारण की getting a house at the age आणि कमवायला कधी असतं ग्रॅज्युएशन नंतर किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर ट्वेंटी फोर पासून ट्वेंटी थ्री पासून तुम्ही सुरू करणार कमवायला वगैरे, पण त्यापासून ते घर घेणे पण it's a very big
Twenty twenty two मध्ये. येस, हां, correct
Very big thing.
correct correct exactly.
आणि ते लोनमध्येच तुमचे वीस वर्ष.
दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी, ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, थोड़ा सा शॉट मार ले, थोड़ा कश मार ले, सावकाश मार ले, हल्की हल्की किक बसू दे, सारे गम छोड़ दे, सारे गम ओढ़ ले, स्मोक में ही होप है प्यारे.
अरे वा वा.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को धुएं में उड़ा. जिंदगी.